गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 35 सुटला आणि 35चा रणसंग्राम चालू आला. एक बाद झाला, तिघात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती गाडी पळते रायगावकरांची, 4 नंबरवरती आहेत खंडजकर आणि 5 नंबरवरती आहेत विंगकर. अतिशय सुंदर अशी तिघात लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला भाजी मारली. गाडी क्रमांक 35चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी रामेश्वर बसन आयुष विजय बापू तळेकर विंग रायफल ग्रुप निधी किरण सेठ चालणे सटाणे यांचा दुसरा किंग वजीर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली घोरसाळकरांच्या गजाची. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.